Kavita Patil recipes आपल्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. नाश्त्यासाठी रोज तेच तेच पदार्थ, पोहे, उपमा, पकोडे खाऊन कंटाळा येतो. त्यातच जर रविवार असेल तर अशा वेळीच नेहमीच काहीतरी tasty खावेसे वाटते. अशा वेळी एक हटके अशी recipe आज तुम्हाला मी शेअर करणार आहे. अगदी लहानांपासून वयस्कर व्यक्तीपर्यंत सर्वांनाच ही डिश खायला नक्कीच मजा येणार आहे. चला तर मग अशी हेल्दी, कमी वेळेत बनणारी अतिशय tasty अशी ही recipe कशी बनवायची आहे चला पाहूया. यासाठी गॅसवरती पॅन किंवा जाड बुडाची कढई ठेवायची आहे. यामध्ये दोन ते तीन टेबलस्पून तेल टाकायचं आहे. तेल छान कडकडीत झालं की या ठिकाणी अर्धा टेबलस्पून मोहरी आणि अर्धा टेबलस्पून जिरे टाकायचे आहेत. आणि यामध्ये अगदी मध्यम आकाराचे दोन कांदे एकदम पातळ असे काप त्याचे करून घ्यायचे आहेत आणि हे सुद्धा या तेलामध्ये परतायचे आहेत. जास्त वेळ पण परतायचे नाहीत, कांदा आपल्याला चांगला भाजायचा नाहीये तर कच्चाच ठेवायचा आहे. अगदी थोडंसं परतला गेला की यामध्ये एक इंच आलं असं खिसून टाकायचं आहे. मिक्सरला लावण्याऐवजी आलं नेहमी खिसून घालावं, खूप छान टेस्ट येते. त्याचबरोबर दोन ते तीन हिरवी मिरची आणि यामध्ये एक दोन लाल मिरची घेतलेली आहे, याची सुद्धा बारीक काप करून टाकायचे आहेत. त्याचबरोबर तीन ते चार लसणाच्या पाकळ्या या सुद्धा अशा बारीक चिरून घेतलेल्या आहेत आणि या सुद्धा या तेलामध्ये वाफवायच्या आहेत. एक गाजर मध्यम आकाराचं, एक शिमला मिरची हे सुद्धा एकदम बारीक असे पातळ काप याचे करून घेतलेले आहेत. तुम्ही एकदम चौकोनी आकाराचे काप केलेत बारीक तरी सुद्धा चालेल किंवा असे लांबट आकाराचे एकदम पातळ बारीक काप केले तरी सुद्धा चालू शकतं. अतिशय हेल्दी अशी ही recipe होणार आहे, अगदी सर्वांना आवडेल, कारण यामध्ये आपण भरपूर प्रमाणात भाज्या पण वापर केलेला आहे. याशिवाय एक कच्चा बटाटा असा बा खिसायचा आहे. खिसत असताना हा पाण्यामध्येच खिसायचा आहे आणि नंतर यामधील पाणी असं काढून घ्यायचं आहे, म्हणजे हा बटाटा काळा पडत नाही. हा बटाटा पण आता आपण यामध्ये मिक्स करायचा आहे. यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीनुसार आणखी काही भाज्या ॲड करू शकता. बीन्स ॲड करू शकता, कोबी ॲड करू शकता, टोमॅटो ॲड करू शकता. आपल्या आवडीप्रमाणे यामध्ये भाज्या ॲड केल्या तरीसुद्धा चालू शकतं. आता हा बटाटा टाकल्यानंतर सुद्धा अगदी थोडा वेळ, अगदी एक मिनिटभरच हे आपण परतून घ्यायचं आहे. आपल्याला या ठिकाणी भाज्या पूर्णपणे अगदी शंभर टक्के शिजवायच्या नाहीत, अगदी तीस ते चाळीस टक्केच आपल्याला यातलं फक्त जे पाण्याचं मॉइश्चर असतं हे कमी होईल इतपतच या वाफवायच्या आहेत.
आता व्यवस्थित आपण हे तेलामध्ये या परतून घेतलेल्या आहेत भाज्या सर्व. व्हिडिओ थोडा जरी आवडला तर प्लीज व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. त्याचबरोबर चॅनलवर नवीन असाल, अजूनही चॅनलला subscribe केलं नसेल तर प्लीज चॅनलला subscribe करा आणि शेजारील बेल आयकॉनची घंटा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला अशा नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळत राहील. टेस्टनुसार या ठिकाणी अर्धा टेबलस्पून मीठ टाकायचं आहे आणि पुन्हा आता हे छान असं परतून घ्यायचं आहे. अगदी आता एक मिनिटभर आपलं हे परतून घेतलेलं आहे. पाण्याचा पूर्ण अंश आता यातला कमी झालेला आहे. आता या ठिकाणी काही मसाले ॲड करूयात. यामध्ये अर्धा टेबलस्पून जिरे पावडर, अर्धा टेबलस्पून धने पावडर, अर्धा टेबलस्पून या ठिकाणी बडीशेप वापरलेली आहे, अर्धा टेबलस्पून ओवा हातावर ऑलरेडी आधीच क्रश करून घेतलेला होता तो यामध्ये मिक्स करायचा आहे. अर्धा टेबलस्पून तीळ टाकायचे आहेत, अर्धा टेबलस्पून लाल मिरची पावडर टाकायची आहे. ऑप्शनल आहे, तुम्हाला जास्त तिखट आवडत नसेल तर नका ॲड करू. अर्धा टेबलस्पून या ठिकाणी चाट मसाला वापरायचा आहे. अगदी मोजकेच मसाले यामध्ये वापरलेले आहेत. यातील काही मसाले जर तुमच्याकडे अवेलेबल नसतील, नाही वापरले तरीसुद्धा चालू शकतं, काही फरक पडत नाही. जे अवेलेबल असतील ते मिक्स करा. तीळ वगैरे ऑप्शनल आहे, नाही वापरले तरीसुद्धा चालेल. तर मसाले टाकल्यानंतर अगदी एक थोडा वेळ हे छान असं परतून घ्यायचं. सर्व मसाला या भाज्यांना मिक्स झाला की आता या ठिकाणी तीन ते चार टेबलस्पून बेसन पीठ टाकायचं आहे आणि अगदी दीड टेबलस्पून तांदळाचं पीठ यामध्ये ॲड करायचं आहे. पुन्हा हे छान असं परतून घ्यायचं आहे. अतिशय साधी आणि सोपी अशी ही recipe आहे आणि सर्वांना नक्कीच आवडेल, कोणाला आवडणार नाही असं होणारच नाही. अगदी लहान मुलं सुद्धा आवडीने खातील. टिफिन बॉक्समध्ये सुद्धा तुम्ही ही recipe बनवून देऊ शकता. इतकी साधी आणि सोपी आहे. आता हे सर्व मिश्रण एकसारखं आता मिक्स झालेलं आहे. यामध्ये पाणी वगैरे अजिबात वापरायचं नाही. आता व्यवस्थित छान मिक्स झालं की या ठिकाणी आपण गॅस बंद करायचा आहे आणि आता हे थोडं थंड होऊ द्यायचं आहे. आता हे आपलं पूर्णपणे पाहू शकता थंड झालेलं आहे. आता थंड झाल्यानंतर यामध्ये थोडंसं ओलं खोबरं मिक्स करायचं आहे आणि बारीक चिरलेली कोथिंबीर आणि हातानेच आता हे छान आता हे मिक्स करून घ्यायचं आहे. गॅस आपण बंद केलेला आहे. हे मिश्रण पूर्णपणे थंड झालेलं आहे आणि हाताने आपण हे मिश्रण आता छान असं मिक्स करून घ्यायचं आहे.
आता व्यवस्थित अगदी मिक्स झालं की आता आपण हे मिश्रण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. आता यामध्ये एक टेबलस्पून पुदिनाची चटणी, हिरवी चटणी आपण वापरायची आहे. एक टेबलस्पून या ठिकाणी टोमॅटो केचप वापरलेला आहे. ऑप्शनल आहे, असेल तर वापरा, नसेल तर नाही वापरलं तरी चालेल, कारण लहान मुलांना टोमॅटो केचप वगैरे असेल तर त्याचा स्वाद खूप आवडतो, यामुळे हे आपण वापरलेलं आहे. आता पुन्हा हे छान असं हातानंच मिक्स करायचं आहे आणि आता याचे असे छोटे छोटे बॉल्स बनवून घ्यायचे आहेत, गोळे बनवायचे आहेत. अगदी सहज बनतात, पाहू शकता आपलं सर्व मिश्रण व्यवस्थित झालेलं आहे. अशा प्रकारे आपण छोटे छोटे असे याचे आता गोळे बनवून घ्यायचे आहेत. या ठिकाणी आपले सर्व गोळे आता बनवून तयार झालेले आहेत. या ठिकाणी आता आपल्याला लागणार आहे तो म्हणजे ब्रेड. कोणत्याही प्रकारचा ब्रेड तुम्ही या ठिकाणी वापरू शकता. एकदम साधे जे ब्रेड असतात ते वापरले तर अतिशय उत्तम. आता याचे कडेच्या ज्या स्लाइस असतात ना या कट करून घ्यायच्या आहेत. अशा प्रकारे या ब्रेडच्या चारही बाजू आपण कट करून घ्यायच्या आहेत. हे ज्या कट केलेल्या चारही बाजू आहेत या आपण टाकून न देता याच्या आपण ब्रेड क्रम्स बनवू शकता. अगदी सहज याचे ब्रेड क्रम्स लगेच तयार होतात आणि आपल्याला याचा बऱ्याच पदार्थामध्ये उपयोग होतो. हे ब्रेड क्रम्स कसे बनवायचे आहेत याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती ऑलरेडी अपलोड केलेला आहे, तो तुम्ही पाहू शकता. अशा प्रकारे आपण सर्व ब्रेडच्या अशा या स्लाइस कट करून घेतलेल्या आहेत. आता एखाद्या बॉल्समध्ये आपण थोडंसं पाणी घ्यायचं आहे आणि यामध्ये ही स्लाइस अशी बुडवायची आहे. अगदी जास्त वेळ पण बुडवायची नाही, अगदी लगेच वरती काढायची, बुडवलं बुडवले लगेच वरती काढायचे आहे. यातील पाणी थोडंसं प्रेस करून पाणी काढायचं आहे आणि यामध्ये आपण जे छोटे छोटे गोळे बनवून ठेवलेले होते मिक्स भाज्यांचे हे यामध्ये घालायचे आहे स्टफिंग म्हणून. आणि पूर्ण गोळ्याने आता हा ब्रेडच्या साहाय्याने हा गोळा जो आहे हा पूर्ण असा पॅक बंद करायचा आहे. ज्याप्रमाणे आपण पुरणाची पोळी बनवताना जसा गोळा बनवतो अशा प्रकारे हे गोळे असे बनवून घ्यायचे आहेत. तर जेवढे गोळे आहेत तेवढे आपल्याला ब्रेडच्या स्लाइस लागणार आहेत. पाहू शकता अशा प्रकारे लगेच सहज बनतो हा गोळा. ब्रेड आपण पाण्यामध्ये भिजवल्यामुळे हवा तसा त्याला आकार आपण देऊ शकतो. अशा प्रकारे आपण सर्व स्लाइसच्या अशा पाण्यात बुडवून घेऊन याचे गोळे असे स्टफिंग म्हणून बनवून घालायचे आहेत.
अगदी हलक्याच आपण हा ब्रेड प्रेस करायचा, म्हणजे व्यवस्थित अगदी आपलं हे स्टफिंग आत बसलं जातं. आणि आपण ज्याप्रमाणे कणकेमध्ये सारण भरतो याच पद्धतीने हे आपण बनवायचे आहेत. अशा पद्धतीने जरी प्रेस करून तुम्ही पाणी काढलं तरीसुद्धा चालेल, म्हणजे जास्त हा गोळा ब्रेड आहे हा गोळा होणार नाही एकत्रित. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तुमच्या लक्षात येण्यासाठी या ठिकाणी मी दोन ते तीन गोळे तुम्हाला भरून दाखवलेले आहेत. अशा प्रकारे आपले आता सर्व गोळे या ठिकाणी बनवून तयार झालेले आहेत. आता गॅसवरती पॅनमध्ये किंवा कढईमध्ये तेल कडत ठेवायचं आहे. अगदी तेल छान कडलं गेलं की यामध्ये आपण हे जे गोळे बनवून ठेवलेले आहेत किंवा हे बॉल्स बनवलेले आहेत हे या तेलामध्ये सोडायचे आहेत. आणि मध्यम आचेवरती अगदी सोनेरी रंगावरती हे छान असे तळून घ्यायचे आहेत. एका साईडहून व्यवस्थित पचले गेले की आपण हे पलटी करून दुसऱ्या साईडहून सुद्धा चांगले असे हे भाजून तळून घ्यायचे आहेत. याला अजिबात तेल लागत नाही. जास्त तुम्ही मला वाटेल की जास्त तेल लागेल याला, तर तेल अजिबात जास्त लागत नाही. अतिशय कमी तेलामध्ये हे तळले जातात. तेलकट तर अजिबात होत नाहीत, अगदी अप्रतिम tasty होतात. फक्त हे अगदी सोनेरी रंग होईपर्यंत, खरपूस होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. पटकन तळले जातात, यासाठी सुद्धा जास्त वेळ लागत नाही. सर्व बाजूने फिरवून आपण हे व्यवस्थित तळून घ्यायचे आहेत. अगदी सोनेरी रंगावर तळले गेले म्हणजे एकदम कुरकुरीत खुसखुशीत असे हे आपले बॉल्स तयार होतात. या ठिकाणी पाहू शकता या बॉलचा कलर पूर्णपणे चेंज झालेला आहे, एकदम सोनेरी रंग तयार झालेला आहे. म्हणजे आपले आता हे बॉल्स छान असे तळले गेलेले आहेत. आता आपण हे एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहेत. यातील पूर्ण तेल नितळायचं आहे. अजिबात तेलकट तुम्ही पाहू शकता, तेल अजिबात याच्यावरती बसत नाही, तेलकट होत नाहीत. अशा प्रकारेच आपण आता हे जे शिल्लक राहिलेले बॉल्स आहेत ते सुद्धा आपण या तेलामध्ये तळून घ्यायचे आहेत. आता पाहू शकता अशा प्रकारे आपण सर्व बॉल्स या ठिकाणी आता तळून घेतलेले आहेत. किती खुसखुशीत झालेले आहेत, आवाजावरूनच तुमच्या लक्षात येईल.
वरून एकदम क्रिस्पी आणि आतून एकदम मऊ, खायला नक्कीच सगळ्यांना आवडतील इतके छान हे बॉल्स तयार होतात. पाहू शकता अजिबात तेलकट पण झालेले नाहीत. बऱ्याचदा आपली मुलं भाज्या खायला कंटाळा करत असतात, तर अशा वेळेला आपल्याला हव्या त्या भाज्या आपण यामध्ये ॲड करून अशा प्रकारचे पौष्टिक बॉल्स आपण नाश्त्यासाठी नक्की बनवू शकतो. तर नक्की अशा प्रकारचे बॉल्स बनवून पहा. नेहमी तेच तेच नाश्त्याचे पदार्थ करण्यापेक्षा अशा हेल्दी रेसिपी नक्की ट्राय करा. अशा अनेक साऱ्या आपल्या चॅनलवरती भरपूर अशा रेसिपी आपण शेअर केलेल्या आहेत. तर नक्की कमेंट करून कळवा की तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला. व्हिडिओ शेवटपर्यंत वॉच केल्याबद्दल मनापासून धन्यवाद. चला भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.